गुड मॉर्निंग सर्वांना. आज आमच्या नाही कोणाच्या तरी ओप्यामध्ये खूप पाणी आहे बघा. खूप पाऊस होता आज. आज उघडलाय कुठेतरी पाऊस. आणि आज मी 10 दिवसातनं, 10 किंवा किती दिवसातनं तरी आज आम्ही शेतावर चाललोय. आम्ही नाही म्हणजे मीच घरातच होती. आणि मस्त रान उगवलंय ना आता, भारी वाटतं ना. आणि हे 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 काय टाकळे, टाकळे काहीतरी म्हणतात, त्याची भाजी करतात आता आमच्याकडे करतात त्याची भाजी. आणि खूप मस्त मस्त रान झालंय आता एकदम. आणि मी चालले शेतामध्ये. आई आणि आई बसली, आई तिथं बसली, आई तिथं बसली. आणि हे पण आहे सध्या. एक मिनिट. आमच्या शेतातलं काम खूप राहिलं आहे पावसामुळे. आणि आज कुठं बाबा, आणि आम्ही ओलीच लाकडं भरून टाकली तर आज, कालच भरली काजूची झाडं. आणि आज काहीतरी शेतात बघू, ऊन पडलंय तर बाबा जा असं वाटतंय. 10-15 दिवस कामं होऊ दे शेतकऱ्यांची. खूप नुकसान झालं बाबा शेतीचं कोकणा साईडला आणि सर्वीकडंच, कोकणाकडेच नाही. बोर आहेत, बोर काहीतरी बोर आहेत, कसली ती खायची बोर आहे असं काय. आमच्या आई आहेत ना, माझी वाट बघतोय मला घरी पाठवलं. काय बोर आहेत, बोरं आंबट. आता कधीची बोरं काय माहित कसलं फळ आहे, नाही तर खायची मी. हो खाल्लं वाटतं. आई बसलेत आणि हे पण बसलेत, कारण मी एकटी जाईल ना वरून, मला जाता गावणार नाही. चला, साक्षीला फोन करून सांगितलंय मी. आणि आमचे हे दळण घेऊन चाललेच, कधी चक्कीवर गेले नाही दळण घेऊन, पण शेतावर चाललेत काहीतरी घेऊन. गहू गहू बकऱ्यांना गहू. हा बाबा, जास्वंदीची फुलं मुंबईकडे भेटत नाहीत आणि इकडं हीच पडलीत. आज हिरवं हिरवं गार झाले शेत.
माती आमच्याकडं अशी माती कडक तरी असते, इकडं एवढं ढोपरभर पाय जातात आत. म्हणून मी 10 दिवस नव्हती आली. वारा आहे फक्त. त्या ऊस झाला की माझ्या एवढा आता. तिथं जायला जागा आहे काय तिथं वरती? किती चिखल आहे बाई, कुत्र्याचे पाय उठलेत. आणि मला चप्पलीवाल्याने मॉडेल चप्पल दिली घेऊन. मला दुसरी पाहिजे होती. नाही, हीच घ्या मॅडम, हीच पावसात चांगली अशी बोलली. हो, एक ऊस मस्त आलाय ऊस.
तो उगवले आज.
त्या काकांचा आहे का? उगवतात काजू पडलेले? हा का? ती भाजी कसली काल आणलेली ती कुठनं? शेतात ना?
आपल्या इकडे.
हो का? आपट्याचं झाड आणि हे जास्वंदीचं झाड. स्पीकर आणि आपलं हे तिथे आहे का?
मीच नेलं ना मला.
बघा चिखल किती हिरवगार. ते काजू पडलेत. कुठला पक्षी उडाला? केवढा ऊस आलाय. आमची वाट आता ही बंद होणार. अजून पाय जाते. ऊस मोठा आलाय तरी माझ्या एवढा हाईटला. ह्याने आंबे काढले
हे चांगला आंबा चांगला आहे बघ.
नाही, किडे असतात आत्ताच्या आंब्यात नाही पाऊस पडला की. हे गरगाट उगवलं काय? चढायचं बोललं की मुश्किल. तळावात पाणी साठलं असेल ना पावसाचं एवढ्या केवढे या तळावात पाणी होतं.
तलाव नाही रे, विहीर आहे.
विहीर विहीर केवढं पावसाचं पाणी साठलंय, मस्त ना. आणि इकडे कोल्हापुराकडं पाणी आहे बाबा, म्हणून शेती डबल घेतात पीक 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 शेती बोलीच. केवढा ऊस झाला आता आम्हाला वाट नाही राहिली, आता आम्हाला गावातून जायला लागणार.
नाही, मस्त आहे. कापणार.
हा ऊस नाही, मका आहे. कापून नंतर भात लावणार. अच्छा, गाजर गवत. आणि आपण कधी लावायचं? आज मी माझ्या राण्यांना बघणार, बकऱ्या राण्या आणि कोको. खूप दिवसात ना आली बाबा, नाही तर विसरली असती ना महिन्यान वाट. <laughs> हे काय जागा आहे आम्हाला जायला? काहीच नाही.
जागा असते कापून न्यायची.
शेत करायला असंच जायला लागतं, वाटा करत करत. आयुष्याच्या पण आयुष्यात जाताना असंच जायला लागतं. ह्या पाळा न्यायचा ना बकऱ्यांना. ते किती ह्या इथला हा तो तोडू का? मस्त उगावलाय आता. हॅलो बाबा, एकदाची पिशवी लय जड झाले. ह्या ऊस आहे नाही, ह्या ऊस आहे केवढा आहे इकडे.
हा पण ऊस आहे.
ह्या पण ऊस आहे. इकडून पाय सटकला की डायरेक्ट खाली. हे आमची लाकडं अर्धी भरली, अर्धी आता इथे ठेवलेत. तरी आम्ही ओलीच भरली. ही सुकलेली होती की हीच भरायला पाहिजे होती. हा खूप दिवसांनी बघते. हा हा गार गार हवा. घरी बसून कंटाळा आलेला. ओपा आम्ही साफ करून ठेवलेलं पावसाच्या आधी, अजून बाकी आहेत. हे कापायचं ना मक्का का नाही?
7.5 किलो असला.
काय कुट्टीची कुट्टी काय बारीक करताय? ही चप्पल टिक्कन तुम्हाला वाटतंय? ही मॉडेल चप्पल दिली मला, चक्कल बोली. हे ह्याच्यावरून पडलं ना की डायरेक्ट कुठे जाते का मी <laughs> दाखवते. अशा खाली डायरेक्ट. आम्ही तुळशी लावलेल्या आमचा पाऊस पडायच्या आधी, मी तर मखमाळे उगवले. इकडं खूप मखमाळे. आणि आत्ता आणि तुळशी, तुळशी आहेत ना, तुळशी दाखवते मी. तर तुळशी लावली. खूप पाऊस पडला पण त्यांच्या आणि बिचाऱ्यांच्या. तिथे एक आहे. तुमच्या बकऱ्या राण्या आहेत ना, ओरडतात. काय ग वास लय चोपट. हॅलो बाबा, एकदाच कुट्टी मशीन चालू केली बाबांनी. मक्का मक्का हे करा असं केलं. आणि हा आमचा कोको बघ बघा कसा करतोय. ए कोको काय हा चमड्या हा ए कोको काय चावतोस मला, चावतोस मला कोको. हे सगळं पॅक केलं, गोडाऊन केलं बकऱ्यांना. <laughs> काय हा आल्या बघा किती दिवसांनी. <laughs> तो बघा कसा उड्या मारतोय. हे कोको या बाय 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 कसं कसं ग बाई. <laughs> काय हा खायला आणलं तुम्हाला वाटलं? हा किती हे चावत्यात, <laughs> दात आहेत ना म्हणून चावत्यात. काय हा. आणि ओप्यात पाणी बघायचंय किती साठलंय. काय खरं नाही पावसाचं. हे कसं भरलंय ओपा. आमच्याकडे खासरं म्हणतात आणि इकडं ओपं म्हणतात. खूप पाऊस पडला आणि आम्हाला इथं शेतात ठेवायची लाकडं आम्ही तिथे ठेवली, ती पण भिजून गेली कशी पण. हे आम्ही आपल्या आधीच बकरा म्हशींचं खाणं ठेवलं. कर हिरवं हिरवं गार जंगल झालंय ना आता, गार हा किती. चला आता व्हिडिओ इथेच एंड करते. बाय सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. बाय.